नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, जर तुम्ही pi coin माइन करत असाल, pi coin होल्ड करत असाल आणि pi coin मायग्रेट होऊन तुमच्या पाय वॉलेटला pi coin आलेले असतील आणि हे pi coin कधी ना कधी आपल्याला आपल्या बँक अकाउंटमध्ये तर विड्रॉल तर घ्यावेच लागणार आहे. भरपूर अशी लोकं आहेत त्यांच्याकडे भरपूर क्वांटिटीमध्ये pi coin आहेत. काही लोकांकडे 2000 pi coin आहेत, काही लोकांकडे 5000 कॉईन आहेत, काही लोकांकडे 10-10, 20-20 हजार pi coin आहेत आणि हे pi coin कधी ना कधी आपल्याला आपल्या बँक अकाउंटमध्ये विड्रॉल तर घ्यावेच लागणार आहे. मित्रांनो, विड्रॉल घेण्या अगोदर काही अशा महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपल्याला अगोदर लक्षात घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही अगोदर या गोष्टी लक्षात घेतल्या नाही तर पुढं जाऊन तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. पाय कॉईनचा विड्रॉल ज्या बँक अकाउंटमध्ये तुम्ही घेतलेला आहे ते बँक अकाउंट फ्रीज होऊ शकतं, बंद होऊ शकतं. तुम्हाला इन्कम टॅक्स विभागाकडनं नोटीससुद्धा येऊ शकते, तुम्हाला पेनल्टीसुद्धा लागू शकते. अशा बऱ्याचशा गोष्टी मित्रांनो तुमच्याबरोबर होऊ शकतात. आजचा व्हिडिओ तुम्हाला घाबरवण्यासाठी बनवलेला नाही, पण मित्रांनो हा क्रिप्टोचा विड्रॉल आहे, क्रिप्टोचं ही ट्रान्झॅक्शन आहे. क्रिप्टोला गव्हर्नमेंटचं टॅक्सचं काही रूल्स आहेत, रेग्युलेशन आहेत, हे सर्वांना लक्षात घेणं गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये पाय कॉईनचं लीगल कोणतं माध्यम आहे विड्रॉल घेण्याचं, जेणेकरून तुम्हाला पुढं जाऊन कोणत्याही गोष्टीचा प्रॉब्लेम येऊ नये, तुमचं बँक अकाउंट फ्रीज होऊ नये, तुम्हाला नोटीस येऊ नये, असं लीगल कोणतं माध्यम आहे. कारण भरपूर लोकांकडे भरपूर pi coin आहेत आणि ते कधी ना कधी सेल तर करणारच आहे. त्यामुळे मित्रांनो आजचा व्हिडिओ सर्वांसाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. मित्रांनो, pi coin विड्रॉल घेण्याचं लीगल एकच माध्यम आहे की तुम्ही इंडियन एक्सचेंजच्या मदतीने विड्रॉल घेऊ शकता. आता इंडियन एक्सचेंजच्या मदतीने विड्रॉल घेण्याचं कारण काय, कारण तिथे आपल्याला कोणत्याही प्रकारचा TDS स्वतः भरण्याची गरज नाही. इंडियन एक्सचेंजवरती ज्यावेळेस आपण विड्रॉल घेतो त्यावेळेस इंडियन एक्सचेंज स्वतः TDS cut करतात, त्यामुळे आपल्याला TDSचं तिथे कोणत्याही प्रकारचं टेन्शन राहत नाही. आणि फायनान्शियल इयरपर्यंत आपल्याला जो आपला इन्कम आहे तो ITRमध्ये मेन्शन करणं गरजेचं आहे आणि आपल्याला टॅक्स भरणं गरजेचं आहे. आता टॅक्स किती भरायचा, क्रिप्टोला मित्रांनो 30% टॅक्स आहे, हे सर्वांना लक्षात घेणं गरजेचं आहे. यूट्यूबवरती तुम्हाला भरपूर असे व्हिडिओ अवेलेबल आहेत, त्या व्हिडिओच्या माध्यमातून भरपूर यूट्यूबर असे सांगत आहे की या एक्सचेंजवरती अकाउंट बनवा, त्या एक्सचेंजवरती अकाउंट बनवा, तुम्हाला TDS भरण्याची गरज नाही किंवा तुम्हाला टॅक्स भरण्याची गरज नाही. पण मित्रांनो नाही, तुम्हाला नंतर प्रॉब्लेम येऊ शकतो. तुम्ही कोणत्या जरी एक्सचेंजचा अकाउंट बनवलं तुम्हाला विड्रॉल तुमच्या बँक अकाउंटमध्येच येणार आहे ना. बँक अकाउंटमध्ये ज्यावेळेस आपल्या बँक अकाउंटमध्ये विड्रॉल येणार आहे त्यावेळी विड्रॉल भरपूर येणार आहे, कारण भरपूर क्वांटिटीमध्ये pi coin आहेत. ज्यावेळेस आपल्या बँक अकाउंटमध्ये कोणत्याही प्रकारचं ट्रान्झॅक्शन होतं, विड्रॉल होतं, ही सर्व इन्फॉर्मेशन मित्रांनो इन्कम टॅक्स विभागाकडे जात असते. त्यामुळे ज्या प्रॉपर गोष्टी आहेत, लिगल गोष्टी आहेत, त्याच माध्यमातून विड्रॉल करा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला पुढे जाऊन कोणत्याही गोष्टीचा त्रास होऊ नये, प्रॉब्लेम येऊ नये, तुम्हाला नोटीस वगैरे येऊ नये. त्यामुळे मित्रांनो इंडियन एक्सचेंजवरतीच विड्रॉल करा. आता तुम्हाला वाटेल इंडियन एक्सचेंजवरती तर pi coin लिस्टेड नाही. ज्या इंटरनॅशनल एक्सचेंजवरती pi coin लिस्टेड आहे तेथे तुमच्या पाय वॉलेटमधून त्या इंटरनॅशनल एक्सचेंजवरती तुम्ही pi coin ट्रान्सफर करू शकता, तेथे USDT मध्ये सेल करू शकता. USDT पुन्हा तुम्ही इंडियन एक्सचेंजवरती तुम्ही ट्रान्सफर करू शकता मित्रांनो आणि नंतर तुम्ही विड्रॉल घेऊ शकता मित्रांनो. लिगल हेच माध्यम आहे विड्रॉल घेण्याचं. बायनान्स एक्सचेंजवरती TDS, Binance एक्सचेंजवरती जर आपण P2Pचा यूज करताय तर TDS आपल्याला स्वतः मित्रांनो जमा करावे लागतो. या भरपूर क्रिटिकल गोष्टी राहतात. समोरचा व्यक्ती पॅन कार्ड शेअर करत नाही, भरपूर अशा P2Pला प्रॉब्लेम येत असतो. काही वेळेस आपले कॉईन समोरच्या व्यक्तीला जातात आणि समोरचा व्यक्ती लवकर आपल्याला आपल्या बँक अकाउंटमध्ये विड्रॉल देत नाही. P2Pला भरपूर प्रॉब्लेम येत असतात मित्रांनो. त्यामुळे इंडियन एक्सचेंजच्या मदतीने तुम्ही विड्रॉल करू शकता मित्रांनो. विड्रॉल घेण्याचं लीगल हेच माध्यम आहे मित्रांनो, समजले का? व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.